मुली या पापा की परी म्हणजेच बाबांची राजकन्या असतात. मुली आणि वडिलांचं नातं हे जगातील सर्वात सुंदर नात्यापैकी एक असतं. एक मुलगी हवी असा प्रत्येकाचा सूर असतोच. त्या चिमुकलीला हात घेतल्यापासून त्याचा एक ऋणानुबंध निर्माण होतो. वडिलांचा सतत तिच्यावर प्रेमरूपी सावली देऊन वावर असतोय. मोठेपणी वडिलासारखा जोडीदार हवा अशी मुलींची देखील इच्छा असते. या अशा सुंदर नात्यामुळे की काय आज ही मदर्स डे पेक्षा फादर्स डे जास्त उत्साहात साजरा केला जातो. अशाच एका वडिलांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. यामध्ये आपल्या मुलीच्या जन्मानंतर पहिल्यांदाच तिच्या रडण्याचा आवाज ऐकून वडील खूप भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. बाप लेकीचं नातं हे स्पेशल असतं. कोणतीही मुलगी जर डोळे झाकून एखाद्या पुरुषावर विश्वास ठेवू शकते तर तो फक्त तिच्या वडिलावरच. बोट धरून चालायला शिकवणारा बाबा असतो. लेकीच्या हट्टासाठी घोडा बनणारा बाबा असतो. कामावरून येताना रोज न चुकता खवाळणारा देखील बाबाच असतो. लेकीला नाजूक कळीसारखा सांभाळतो तो बाबा असतो आणि प्रसंगी बाबाचा धाक देखील असतोच. म्हणूनच म्हणतात ना, बाप लेकीच्या नात्याला कसलंच तोड नाही. यावेळी जेव्हा एक तरुण मुलीचा बाप होतो तेव्हा त्याचा आनंद तो या शब्दात व्यक्त करू शकत नाही, हेच या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण हॉस्पिटलमध्ये बसलेला आहे. त्याची बायको बाळाला जन्म देण्यासाठी ऑपरेशन रूममध्ये गेलेली आहे. यावेळी सर्व नातेवाईक बाहेर बसलेले आहेत. अशातच अचानक रूममधून बाळाचा रडण्याचा आवाज येतो आणि पहिल्यांदाच बाप झालेला हा तरुण धाय मोकलून रडू लागतो. यावेळी कठोर काळजाचा असणाऱ्या बापाचं मन हळवं झाल्याचं पाहायला मिळतं. मुलगी झाली हे कळताच त्याला त्याचे अश्रू अनावर होतात. हा व्हिडिओ the ultimate trolls नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेले आहे. आता नेटकरी देखील भावूक अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. ज्या लेकीला लहानाची मोठी केली तिला परक्याच्या घरी पाठवताना आई वडिलांच्या काळजाला काय वाटत असेल हे कोणीच काही सांगू शकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.